आपण सकाळी लवकर उठतो हा मुद्दा अजितदादांनी गेल्या अनेक भाषणातून घेतला. याच वक्तव्याचा सुप्रिया सुळेंनी पुरंदरमध्ये समाचार घेतला होता. अजित पवारांना सुप्रिया सुळेंनी नाव न घेता भरपूर चिमटे काढले होते. अजितदादा या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. सुप्रिया सुळे त्यावेळी म्हणाल्या होत्या की कष्ट तर सगळेच करत असतात, कुणी कुणावर उपकार करत नाही. काही लोकांचा एक डायलॉग, मी सकाळी लवकर उठतो, माझ्यामुळे बंद झाला. दूधवाला पण उठतो. तुम्ही किती वाजता उठता हा तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे, कारण तिला चहा करायला लागतो. आदरणीय पवार साहेबांनी आजपर्यंत कधी असं भाषण केलं आहे का, अशा शब्दात खासदार सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांना झोडपून काढलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीत आपल्या होमग्राऊंडवर होते. जनसन्मान यात्रेनिमित्त त्यांनी बारामतीतील लाडक्या बहिणींशी संवाद साधला. दोन दिवसापूर्वी सुप्रियाताईंनी पुरंदरमध्ये केलेल्या वक्तव्याचा अजितदादांनी चांगलाच समाचार घेतला. ते म्हणाले, काही जण म्हणतात दूधवाला सकाळी लवकर उठतो, पण आम्ही कुठं म्हणलो की दूधवाला दुपारी उठतो. राजकीय टीका टाळून विकासावर बोलायला हवं, पण काही जण फक्त टीकांवर भर देतात. बोलू द्या, कुणी बोलतं म्हणून आपल्या अंगाला भोकं पडतात का? काही जण म्हणतात सकाळी कोण लवकर उठा म्हणतं, पण आम्ही कुठं म्हणतो तुम्ही म्हणलाय. म्हणतात की दूधवाला सकाळी लवकर उठतो, पण आम्ही कुठं म्हटलं दूधवाला दुपारी उठतो, असं म्हणत दादांनी सुप्रिया सुळेंना चांगलीच चपराक लगावली. लाडक्या बहिणींसमोर बोलताना अजितदादांनी चौफेर टोलेबाजी केली. ते म्हणाले, पोलिसांचा आदरयुक्त दबदबा बारामतीत असला पाहिजे. कोणी टुकारपणा केला तर सांगा, अजितदादांनी पोलिसांना टाईट केला आहे. कुठल्याही राजकीय पक्षाचा असेल तर सोडणार नाही. बदलापूर आणि पश्चिम बंगालमध्ये जे झालं ते होता कामा नये, अशा शब्दात अजित पवार यांनी दोन्ही घटनेवर संताप व्यक्त केलाय. पूर्वी एवढं आता मला बारामतीत येता येत नाही, पण गणपती बसणार त्या दिवशी मी बारामतीत आहे. मी आपल्या भागात चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि करतो. पुढच्या गोष्टी घडायच्या त्या घडतील. दोनशे सत्याऐंशी मतदारसंघातील जेवढे आकडे आहेत तेवढा बारामतीचा निधीचा आकडा आहे. बारामतीत नाईट लँडिंग करून घेतोय. सध्या जिथे बस डेपो आहे तिथे आम्ही कॅन्सर हॉस्पिटल करतो आहे. काम करण्याची धमक नेतृत्वामध्ये असली पाहिजे, असं म्हणत विकासावर भाष्य करा, असं आवाहन अजित पवारांनी केलं.